राम राम मंडळी, आज मी आले आहे अमेरिकेच्या ॲपलच्या शेतामध्ये. चला तर मग, मी कधीच एवढे ॲपलची झाडे नाही पाहिली. ॲपल तोडण्याआधी आम्हाला अशी प्लास्टिक बॅग दिली होती. खूप छान वाटत होतं ॲपल पिकिंग करताना. तुम्ही पाहू शकता की किती ॲपल सडून खाली गळून पडलेले आहेत. हे लोक या खाली पडलेल्या ॲपलचा वापर जनावरांचं खाद्य म्हणून किंवा खत बनवण्यासाठी किंवा याचा ॲपल सायडर विनेगर म्हणून बनवण्यासाठी वापर करतात. ॲपल पिकिंग करताना मी खूप सारे ॲपलचे व्हरायटीज पाहिले. आम्ही जे ॲपल्स तोडले ते गाला आणि रेड डिलिशियस ॲपल तोडले. हे दोन्हीही ॲपल्स गोड प्रकारामध्ये मोडतात. परत आम्हाला बाकीचे व्हरायटी जसे की Pink Lady, Jonathan, Autumn Crisp, Crunch and Brunch, Jonagold, Crimson Crisp आणि अजून बऱ्याच प्रकारचे आम्हाला ॲपल्स पाहायला मिळाले. हे सगळे ॲपल्स थोडे आंबट आणि गोड प्रकारामध्ये मोडतात. या ॲपल्सचा ते वापर सॉस किंवा ज्यूस बनवण्यासाठी करतात. ॲपल्स तोडून झाल्यानंतर आम्ही मस्त असा ॲपल ज्यूस आणि डोनट घेतला. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा बरं का आणि मला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.